हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजची सकाळ पाहायला मस्त आहे, एकदम खास वातावरण आहे, एकदम शांत. आणि घरातले सगळे कामही उरकले सकाळचे. आणि असं पाण्याचं वातावरण आहे, ढगाळ ढगाळ. आणि आमच्या बायाचं चालू आहे आता चारा पाणी मस्त. बायाची सकाळची झाडझूड झाली आणि मस्त चूल पेटू राहिली, चुलीतून दुपट निघू राहिला, मस्त पाणी तपू राहिलं. आणि बंधू चालले पियाचं पाणी आणायला ॲक्वाचं. आणि आमची टुंगी मस्त फिरू राहिली, उड्या मारू राहिली. जास्त काही दिसत नाही तुम्हाला, कारण ते काळी डुक्क आहे. हे पा, इकडे तिकडे उड्या मारते, जागीच प्याले जाते दूध. आणि सकाळची झाडझूड झाली, अजून पुंजा बाहेर न्यायचा राहिला हा एवढा. पण पहिले आता मी बकऱ्या सोडून घेतो, कारण बकऱ्याला लई दिवसानं बंधून चारा आणला हिरवा, तो चारा खाऊन घेतात ते चरायला जायच्या पहिले. तिकडे बांधल्यावर चारा बी बांधून घेतला मी पण पहिलेच, कारण चारा बांधून घेतले की बरोबर अति येतात बकऱ्या चारा खायले. त्यासाठी पहिले घेतो चारा बांधून आणि मग दुपटाई जाऊ राहिला डोळ्यात लय. पहिले बकऱ्या बांधून घेतल्या की ती वावरात जाय लोक तेवढा चारा खाऊन घेतात. आणि वावरात चाऱ्याले असं काही नाही एवढं लय. अहो थांब, कुठे चालली एवढी घाई ना? तुले का खाजव्याचं दिसलं का हे? जा आता, निघ निघ. गेट लावून घ्यायला लागेल मला पहिले, नाही तर हे बाहेर पळाले की सारा गावभर पळवतील मला. यायचं काही खरं नाही. बंधूची गाडी गेली पाणी आणायला, बंधून गेटच उघडं ठेवून दिला सगळा. हे पा बाहेरचं वातावरण पा, मस्त मीटिंग भरली वातावरणाची. ज्यायले कामं नाही ते लोक आणि कामावाले लोक चालले कामाले, आणि जे बिगर कामाचे आहेत ते मस्त दिवसभर मिटिंगा भरवतात आणि मस्त बसतात दारी. चला तर मग एवढ्या बकऱ्या घेतो मी सोडून, तर दाखवतो तुम्हाला. आणि खाणं लावला मस्त आमच्या बकऱ्यानं चारा आता. आणि या बकरीचं दूध काढायचं आहे आता, पण दादा घरी नाही, तिचे पाय पकडा लागतात, तशी काही दूध काढू देत नाही, ते लय पाजी आहे.
पाय पकडल्याशिवाय दूधच काढू देत नाही ना. आज लोक कसं दूध काढलंच नाही आम्ही, कारण ते पिलू पेत जाय, टुंगी पेत जाय दूध. तर मग आता जरा तिचं पेणं बंद झालं, तर <laughs> आता दूध काढायचं आहे. दादा घरी आल्यावर काढून घ्यायचं आहे त्याला दूध. त्यांना घेतो मी आता एवढं झाडून झाडझूड करून तिकडे सोडलं की इकडे तुम्हाला तर माहीतच आहे, तिकडली झाडझूड तिकडली झाडझूड सगळी झाडझूडच. सकाळी सकाळी मध्ये झाडझूडच करावं लागते. चला तर मग झाली आपली सगळी बकऱ्याची झाडझूड. पुंजाई नेऊन टाकला बाहेर. आणि बंधूही आले पाणी घेऊन. तर चला आता घरात काय चालू आहे रुपाचं दाखवतो तुम्हाला. काय काय बनवलं नाश्ता पास्ट्या, काय आहे बनवलं नाश्त्यात?
नाश्ता ठोंबरा पोह्याचा.
इतक्या दिवसाचा? 2-3 दिवस झाले ना.
2-3 दिवस झाले तरी खाऊन राहिला.
तिथे साबुदाण्याची उसळच दिसू राहिली. कशी केली ते?
गरम केली तेलात.
काय होते ते खाल्लं की?
लहान सहान बिमाऱ्या बसतात, पोटाचे विकार, काही दुखत नाही.
हां, खावाच लागतात मग ते. बरं, बसतात का पण खरं?
आणि का
एक घास खाल्ला नाही बसतात का? हे इकडे चालू आहे रुपाचा स्वयंपाक आणि भाजीत बनवू राहिला आज बेसन. चुनाळाईच वाटतंय ना का बेसन आहे?
शेंगदाण्याची भाजी.
हा,
शेंगदाण्याची भाजी मग आपल्याला कढी, मग मटण कढी वांग्याची पोट काढायची.
शेंगदाण्याची भाजी आणि कढी.
हे कुठे आहे ना आता?
काय मग पालक केवढा आणला?
मेथी काम नाही घेतली?
मेथी झाडाची नाही.
पालक किती धडा सारा.
तर टोकरेला आहे का तो?
मेथीला सगळे फुलंच आहेत. मी पाहिले ना, एवढाली एवढाली तर वाढेल आहे आणि सगळे फुलंच फुलं आहे.
आणि एकदा
एक घास मी मग खाई
यायला काहीच मग कसं ठेवला का
खाऊन पाहू का मग एक घास?
एवढाच होता जरासा ठेवला होता
लय मोठा होता.
ज्याला गोड लागला त्यानं खाल्ला.
ते लय मोठा मोठा गरम मस्त लागत आहे. एक घास खाऊन पाहायला पाहिजे.
हा ठोंबरा पोळ्याचा खाल्ले की म्हणतात छोटे मोठे विचार जातात शरीरातले. त्याच्याशी मी खाल्ले 2 घास.
चला तर मग या चहा घ्यायला. चहा ठेवला मस्त आज गरम गरम दुधाचा घट्ट. आज लय काम आहात, त्यासाठी चहा पिऊन घेतो आज लवकर. दाखवतोच तुम्हाला काय काम आहात ते. पहिले चहा पिऊ द्या, मग नंतर सांगतो तुम्हाला. ती पेली नाही वाटते.
हम्म.
तिला टेपाची हे बसली. आज दवाखान्यात गेली की नाही, डबल आणलं
हा.
हे असे त्रासच देतात आता.
घेतल्या नाही का ते हाताला चिटकून?
तुम्हाला घाईच तर भयान होते. वाल्या हाताला येत नाही ना, म्हणून वाल्या हात केली नाही आज.
राहू दे, काय नको लावू, ती झाकी पडणार आहे.
धाकी तर पडेलच आहे ती. हाय आय डसतं का एवढा पाहिजे बकरा ना टाका इकून कापणार रे.
डसत नाही ते, तोंड लावते.
काय तर दात रोयते ना.
या बाईले पाय काय हा काम लागला नाही. बुटलं भरून निघलं का?
बुटलं भर नाही, पण हाय तरी बरंच.
बस, राहू दे. दोही टाईमचा चहा होते ना.
थांबा थांबा थांब ना, पट्टा लावतो. आमची पा झाला लागला हिचा मेळ बी. मस्त दूध पिते आणि खेळते मस्त. ये ना. हो, चला आता करायची आहे बकरीची तयारी. कारण बकरीला धुवून घ्यायचं आहे पहिले, पाणी करतो आणि बकरी धुवून झाली की तिले करायची आहे मलमपट्टी म्हणजे चिकनपट्टी, आणि मग जातीन बकऱ्या वावरात. तर मग सुटल्या आता बकऱ्या, दादा घेऊन चालले बकऱ्या, अजून निघले नाही. बाई बाई बाई, दादा.
आणि आमची बाई पाहू राहिली मायच्या मांग, आवाज ऐकू राहिली. तर हे पा, सगळे कामं झाले त्याचे, मलमपट्टी हे ते. आणि आता राहिली फक्त माई झाडझूड, बकऱ्याची झाडझूड. आणि आणखी आणखी दिवसभर कामं पुरतात मले, कारण की आज बंधू एकटेच गेले वावरात, तिकडे बंडी नाही चालत तर दोन्ही तिन्ही बैल घरी जात, एकच बैल असते. पण आता दादा घरी नाही तर त्याचंही चारा पाणी मला करावं लागते, शेण पाणी सगळं. आणि आमच्या बाई खेळतात आता मस्त आवारात. आणि आमचं दिवसभर पुरते ढोरायचं चारा पाणी. तुम्हाला दाखवतो मी, तिन्ही बैल आज घरीच आहेत. झाली सगळी बकऱ्याची बी झाडझूड. आता चला बाहेर पुंजा घेऊन. हा, हे एवढा पुंजा टाकून येऊ दे, मग टाकतो का डोळ्यात. सकाळपासून टाकलंच नाही वाटते, आहे ना? आणि हे आमचे लंगडू महाराज गेटच्या समोरच बांधेल आहे. आणि हे आमची जोडी घरीच आहेत आज सगळे, घरीच आहेत आज सगळे. रस्त्यानं का की कोण ना, आम्हाला बैल घ्यायला लागतात घरात आज. आज लयच कडक तर पुरायला नाही रा. चल बाई, आमच्या आईच्या डोळ्यात टाकायला लागते. चला तर मग, ऊनही लय मस्त तपुरायला आज. सकाळी एकदम बद्दल होती आणि आता ऊन लय तपुरायला. आई हो टाकतो तर खरी, पण ते बैलही घरात घ्यायला लागत वाटते आज. लय कडक तप्पू राहिलं आणि त्याचा पांढरा कलर आहे तर त्याला तर लयच लागेल. तर चला मग, आज दिवसभर फक्त चारा पाणीच करायचं काम आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि नवीन व्हिडिओवर नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.